प्रवाशांच्या सेवेसाठी असे ब्रीदवाक्य एस टी महामंडळाचे असले तरी या ब्रीदवाक्याला भंडाऱ्यात हरताळ फसला गेला आहे. गोंदिया तुमसर भंडारा या बसमध्ये देवाडी येथून एक प्रवासी बसमध्ये चढला. तुमसर शहराच्या वेशीवर त्याला भोवळ येताच तो बेशुद्ध पडल्यावर त्याच्या दोन सोबत्यांनी सदर बस रुग्णालयात नेण्याची विनंती बस वाहकाला केली. मात्र त्यांनी न ऐकता वाद घातला व बस स्थानकात बस घेऊन गेला. त्यानंतर सहकाऱ्यांनी त्याला रुग्णालयात नेले असता डॉक्टरांनी त्याला मृत घोषित केले. या प्रकारामुळे प्रवाशांमध्ये चांगला संताप व्यक्त होत असून चालक वाहकांना प्रवाशांची काळजी आहे की नाही असा प्रश्न उपस्थित केला जात असून मृतकामध्ये चौतीस वर्षीय चुनीलाल राऊत यांचा समावेश असून तो तुमसर तालुक्याच्या डोंगरला गावातील रहिवासी असून बस चालकावर कारवाईची मागणी मृतकाच्या कुटुंबियांनी केली आहे.
हा विषय असा आहे की ज्या अर्थी सहा तारखेला आमचा चुनीलाल राऊत हे कामठीवरून देवाळीपर्यंत ट्रेनने आले आणि देवाळीवरून चालत चालत एक किलोमीटरपर्यंत त्या देवाळीच्या उड्डाणपुलापर्यंत येऊन एस टी बसमध्ये बसला आणि त्या बसने तुमसरला येतेवेळी त्या लोटन पोहा मिलजवळ त्याची त्याला चक्कर आला आणि चक्कर येऊन त्या बसमध्ये सीटवर बसला. त्यांच्यासोबत असलेले दोन व्यक्ती म्हणजे त्याच्यासोबत असलेले दोन व्यक्ती त्यांनी त्याचे कान झाकून त्यांना सीटवर बसवला, कंडक्टरच्या सीटच्या मागेच बसवला. परंतु त्या कंडक्टरनं साधा त्या व्यक्तीला विचारलं नाही का का रे बाबा त्याला दवाखान्यात न्यायचं आहे का, असा न विचारता त्या कंडक्टरनी सरळ एस तुमसर आगारामध्ये आणून बस उभी केली आणि उभी करून तो त्यांना न विचारता त्यांची व्यवस्था न करता तो सरळ त्या ऑफिसमध्ये गेला. ऑफिसमध्ये गेल्यावर या दोन लोकांनी त्याच्यासोबत जे होते त्या प्रवाशांनी त्याला उचलून जवळच्या एका बाईकवर बसवून त्या बाळबुधेच्या दवाखान्यामध्ये नेला आणि त्या दवाखान्यामध्ये डॉक्टरांनी त्याला मृत आहे म्हणून घोषित केला. ज्या अर्थी प्रवासी आपण बसनी जो प्रवास करतो, एस टी महामंडळाचा एक हे आहे संकल्प आहे की प्रवाशाला आपण त्याच्या सुरक्षित नेण्याची जबाबदारी आहे, पण ही जबाबदारी कशी? म्हणून आमचं म्हणणं आहे का आमच्या कुटुंबाला, आमच्या कुटुंबाच्या व्यक्तीला त्या त्याच्या तो जो मृत्यू झालेला आहे त्याला जबाबदार असेल तर तो वाहक आहे आणि त्या वाहकावर एफ आय आर गुन्हा दाखल करून त्याला याची शिक्षा झाल्याच पाहिजेत. म्हणून आमची हीच मागणी आहे आणि आम्ही या मागणीसाठी केव्हाही रस्त्यावर उतरायला तयार आहोत आणि आम्हाला न्याय नाही मिळाला तर आम्ही जन जन आंदोलन करू आणि त्याला फाशीची शिक्षा देण्यापर्यंत घेऊ.
ज्या प्रकारे जी घटना घडलेली आहे त्या घटनेमध्ये ज्या ठिकाणी त्या प्रवाशाची तब्येत खराब झाली, त्या लोटन पोहा मिलजवळ जेव्हा तब्येत खराब झाली तेव्हा त्या प्रवाशांनी त्याच्यासोबत असलेल्या प्रवाशांनी जो मृत पावलेला आहे त्या प्रवाशाच्या सोबत असलेला प्रवासी सचिन शिवणकर यांनी जेव्हा त्या वाहकाला म्हटलं की गाडी थांबवा किंवा हॉस्पिटलला घेऊन चला, तेव्हा त्या कंडक्टरनी वाहकांनी कोणत्याही प्रकारचं काही न करता तुमसर बसस्टॉपवर गाडी आणली आणि उभी केली. उभी केल्याच्या नंतर त्याला काही न विचारता सरळ तो प्र वाहक एस टीच्या खाली गाडीच्या खाली उतरला आणि आपलं कुठे गेला माहिती नाही. त्याच्यानंतर त्या प्रवाशाला, तो प्रवासी जेव्हा गाडीमध्ये त्याची तब्येत खराब झाली, झोपला होता सीटवर, त्याला उतरून सोबती जे सोबत होते त्यांनी खाली उतरवलं. उतरवून सरांनी जेव्हा तो कोणत्या अवस्थेत होता, बेशुद्ध अवस्थेत पडून होता, त्या अवस्थेत त्याला सचिन बाडबुदे या डॉक्टरकडे नेला असता तिला मृत घोषित केला. तेव्हा ही जी घटना आहे आणि ही जे चालक चालक वाहक आहेत यांच्यावर मनुष्यवधाचा गुन्हा नोंदवायला पाहिजे, हीच माझी मागणी.
तर या संदर्भात तुमसर आगार व्यवस्थापकांना विचारणा केली असता ही बस गोंदिया तुमसर भंडारा बस गाडी असून भंडारा आगाराची आहे. चालक वाहकांना नेमके काय घडले याचा अहवाल सादर करण्यास सांगण्यात आले आहे. याबाबत भंडारा आगाराच्या व्यवस्थापकांना संपूर्ण माहिती दिली असून योग्य कारवाई केली जाणार असल्याचे तुमसर आगार व्यवस्थापकांनी सांगितले आहे.
अ, सदर घटना जी घडलेली आहे ती तुमसर बसस्थानकावरची घटना आहे आणि जी बस आहे ती भंडारा आगाराची बस आहे. त्या घटनेबद्दल जसं माहिती झालेलं आहे त्याचं त्या घटनेबाबत आगार व्यवस्थापक भंडारा यांना माहिती दिली आणि जी तक्रार आलेली आहे ती तक्रार त्यांच्याकडे आम्ही रेफर केलेली आहे. त्यांच्याकडून चौकशी सुरू आहे. चालक वाहकांचे बयान घेऊन योग्य ती कारवाई जी आहे ती समोरची कारवाई ते करून राहिलेले आहे. लवकरच कारवाई करण्यात येईल चालक वाहकांवर.
त्यामुळे दोषी बस चालक आणि वाहकावर काय कारवाई होते हे आता पाहण्यासारखं असेल.